गझल घेतो.
घ्या.
सुखाची कधीही नको वाट पाहू, सुखाची कधीही नको वाट पाहू, नव्या जीवनाचे नवे गीत गाऊ, नव्या जीवनाचे नवे गीत गाऊ.
वा.
इथे माणसांना नसे मोल काही, इथे माणसांना नसे मोल काही, तुझ्या वेदनांना, तुझ्या वेदनांना नको आज दाऊ, नव्या जीवनाचे नवे गीत गाऊ.
वा.
किती पाहिली मी तुझी वाट वेडे, किती पाहिली मी तुझी वाट वेडे, मला भेटल्यावर, मला भेटल्यावर नको दूर जाऊ, नव्या जीवनाचे नवे गीत गाऊ.
वा. वा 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 वा.
तुझे प्रेम नाही मला सांगते तर, तुझे प्रेम नाही मला सांगते तर, मनाची मनाला, मनाची मनाला नको आस लावू, नव्या जीवनाचे नवे गीत गाऊ.
वा. वा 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 वा. ग्रेट.
कळेना मलाही कुणी घात केला, कळेना मलाही कुणी घात केला, सुखानेच आता, सुखानेच आता कसा मीच राहू, नव्या जीवनाचे नवे गीत गाऊ, नव्या जीवनाचे नवे गीत गाऊ.
वा वा वा.
धन्यवाद.